सी चोवीस ला, तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन क्लिक करायला विसरू नका काल तुमच्या भावावरती तुमच्या मनावरती एक भ्याड आल्याचा प्रयत्न झाला तो झाल्यानंतर काही मिनिटांमध्ये या संगमनेर शहरातील असल तालुक्यातील असल तमाम माझ्या सहकाऱ्यांनी हजारोच्या संख्येने तिथं उपस्थित राहिले व मला पाठिंबा दिला परंतु आता गणेशोत्सव सुरू आहे आपल्याला कुठल्याही प्रकारची शांततेचा भंग करायचा नाही आहे मी रात्रीच सांगितलं होतं गाव बंद करायचं नाही मोर्चा काढायचा नाही आंदोलन करायचं नाही माझ्यावरती हल्ला होऊन तुमचा भाऊ तुमचा मुलगा एक इंच सुद्धा जागेवर हलणार नाही माघार घेणार नाही कारण माझ्या माग आपल्या सर्वांचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असल शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब असल राष्ट्रवादीचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब असल व आपल्या सर्वांचे दैवत आपल्या संगमनेर तालुक्याचं पालकत्व ज्यांनी खऱ्या अर्थाने घेतलंय ते आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब आपल्याला विकासाचं राजकारण करायचंय आणि हे विकासाचं राजकारण करताना असा प्रयत्न होईल त्याला कुणी बळी पडायचं नाही घाबरून जायचं नाही कारण यापुढं मी परवा सांगितलं होतं शिंदे साहेबांनी त्यावेळेस शिंदे साहेबांची सभा सुद्धा संगणत्न भूतो न रॅली झाली सभा झाली साहेब लंडनला होते परंतु साहेबांनी मी रोज फोनच्या माध्यमातून संपर्कात होतो त्याबाबत सुद्धा काही स्वीकारण्याचा वाळू सरकली त्याच्यात सुद्धा आपण त्यांना उत्तर दिलं नाही शिंदे साहेबांनी आपण आपल्या तालुक्यासाठी विविध मागण्या केल्या आपण तालुक्याच्या रोजगारासाठी शिंदे साहेबांकडे मागणी केली आरोग्याचे प्रश्न मांडले सगळ्या पद्धतीने प्रयत्न झाल्यानंतर ही सामान्य जनता आठ महिन्यापासून त्यांनी एका शेतकऱ्याच्या मुलाला आमदार झाला हे जनतेने स्वीकारलं परंतु पराभूत उमेदवार काही स्वीकारला तयार नाही त्यामुळे हा जो केविलवाना प्रयत्न त्यांच्याकडून चाललाय मी टीका करणार नाही पण कार्यकर्त्यांना मित्रांनो आणि संगम मायबाप जनतेला हा प्रश्न विचारेल संगमनेरकरांनो माझं काही चुकतं आहे का माझं काही आहे का जर गेल्या चाळीस वर्ष प्रलंबित असलेले प्रश्न पाण्याचा प्रश्न आदरणीय विखे पाटील साहेबांच्या माध्यमातून आपण पूर्ण करू शकलो आरोग्याचा रोजगाराचा सर्व प्रश्न आपण जर कमी कालावधीमध्ये प्रयत्न करून जर मार्गी लावतोय त्यामुळं काही जण आपल्याला प्रयत्न करताय त्रास देण्याचा पण आपल्याला शब्द देतो माझ्या जीवाचा माझ्या प्राणामध्ये शेवटचा श्वास असेपर्यंत या संगंध चालू होतील जनतेसाठी माझ्या जीवाची बाजी लावायची वेळ आली ला तरी मी जनते या जनतेसाठी माझा जीव दुच्चार करील कारण या जनतेने न भूतो न भविष्य असं मला प्रेम दिलंय कुठे एक शेतकऱ्याचा मुलगा कुठे एक सामान्य कार्यकर्ता त्याला आज एवढा मोठा मान सन्मान दिला कालच्या घटनेनंतर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री साहेब यांच्याकडून विचारणा झाली आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांकडून झाली पालकमंत्री महोदयांकडून झाली महाराष्ट्रातील कमीत कमी दहा मंत्री महोदयांनी केली साठ सत्तर आमदारांनी मला फोन करून त्यांना सांगितलं साहेब अशा भ्याड हल्ल्याने घाबरणारा हा तुमचा मावळा नाही कारण या मावळ्यामाग ही लाखोनी जन समुदाय या संगमघर तालुक्यातला समुदाय आहे त्यामुळे मित्रांनो गणपती उत्सव आहे आपल्याला शांततेत साजरा करायचा आहे मी सांगितलं होतं त्या दिवशी का कोणाच्या कार्यकर्त्याच्या केसाला धक्का लागला तर आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री मोदी आणि पालकमंत्र्यांशी त्यांनी वेगळा ट्रेंड केला त्यांनी कार्यकर्त्याला हात लावता आमदाराला हात लावायचा प्रयत्न केला परंतु फक्त गणेश उत्सवामुळं आम्ही मी बांगड्या ना घातलेल्या नाही परंतु संगमधर जनतेने जी दहशत मोडून काढून आम्हाला ही संधी दिली त्या संधीच सोनं करण्यासाठी आणि या जनतेसाठी दोन पावलं मी मागे येण्याची तयारी ठेवलेली आहे परंतु माझ्या कार्यकर्त्यांवर जर काही हमला झाला तर पहिल्यांदी कार्यकर्त्याच्या आधी तुम्हाला माझ्याशी संघर्ष करावा लागेल याची या निमित्ताने आठवण करून देतो आपण सर्व रात्री सुद्धा मोठ्या संख्येने तिथं आला होता कार्यकर्त्यांमध्ये तरुणांमध्ये खूप मोठा रोष होता त्यावेळेस आपण सगळ्यांनी माझ्या विनंतीला मानतो कुठल्या यात्रिरे दिला ना नाही त्याबद्दल सुद्धा मी आपल्या सगळ्यांचा खूप आभारी आहे आता सुद्धा आपण हजारोच्या संख्येने कुठली गाडी घोडा न पाठवता प्रत्येक वेळेस माझ्या प्रेमाखात येत असता त्याबद्दल सुद्धा मी आपल्या सगळ्यांचा खूप आभारी आहे आपल्या सगळ्यांचं प्रेम माझ्यावरती असंच राहील ही गणपती बाप्पा जर मी प्रार्थना करतो आणि गणपती बाप्पाला प्रार्थना करतो जे असे लोक दुर्बुद्धीनी वागतायत त्यांना सुद्धा समृद्धी देव अशी प्रार्थना करतो सांगतो धन्यवाद जय हिंद जय मात